नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहत आहे KARAD VARTA. Koyna धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने आपण सध्या कराडजवळचे दृश्य पाहत आहे, प्रीती संगमाचे दृश्य पाहत आहे. प्रीती संगमावर कृष्णा आणि कोयनेच्या नदीपात्रात मोठी वाढ झाली आहे. आपण सध्या या नदीपात्राची, दोन्ही नदीपात्रात ज्या ठिकाणी संगम झाला आहे त्याचे दृश्य पाहत आहे. कराडच्या प्रीती संगमावरून सध्या आपण हे दृश्य पाहत आहे. एकूणच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने नवजा येथील उजळे धबधबा सध्या कोसळून वाहतोय. स्थानिक तर दुसरीकडे कोयना धरणाच्या पाणी साठ्यात देखील लक्षणीय वाढ झाली आहे. धरणात सध्या 39 TMC एवढा पाणी साठा आहे. त्यामुळे साहजिकच आपण पाहताय कराडजवळचे दृश्य, कृष्णा आणि कोयना नदीच्या पात्रात मोठी वाढ झाली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीती संगमावरून.